नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. आपल्या या चॅनलचे व्हिडिओज खूप दिवस झाले येत नाहीत, तरी पण तुम्ही या चॅनलसोबत जोडलेले आहात, याबद्दल सर्वात अगोदर तुमचे खूप खूप आभार. इथून पुढं आपल्या चॅनलचे व्हिडिओज नियमितपणे येत राहतील. माझ्या लाँग ब्रेकनंतरची ही आपली पहिली रेसिपी आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय मऊसूद आणि शंभर टक्के अचूक अशी ओल्या नारळाची वडी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या नारळाची वडी बनवण्यासाठी आपण दोन वाट्या खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि दीड वाटी आपण साखर घेतलेली आहे. आता यानंतर आपण एका गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि या पॅनमध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे. जे आपण कढई किंवा पॅन वापरणार आहोत ते अतिशय जाडबुडाचं घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे वडी आहे ती करपणार नाही. आता हे सगळं साहित्य आपण पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे. आता गॅस ऑन करून हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. आपली साखर जी आहे ती छान अशी मेल्ट झालेली आहे. आता आपण एका ताटाला तूप लावून ग्रीस करून घेऊया. या ताटामध्ये आपण वडी जी आहे ती सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आपण ताटाला तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपली जी साखर आहे ती मेल्ट झालेली होती, ते जे पाक आपला होता तो खूप असा पातळ झालेला होता. तर आता बघू शकता हे हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. या स्टेजला आपली गॅसची फ्लेम आपण लो करून घ्यायची आहे. तर बघू शकताय आपली जी वडीचं मिश्रण आहे ते एकदम घट्ट असं होत आहे. या प्रकारे तार चालली किंवा जे आपण जे मिश्रण आहे ते उलटण्यात घ्यायचं आणि एकदम पटकन खाली पडलं की म्हणायचं आपले जे वडीचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर इथं आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घालून घेऊया. तूप जे आहे ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुमची वडी जी आहे ती मऊसूद होण्यासाठी तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घालू शकता. आता यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून घेऊया आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये तुम्ही तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट घालू शकता किंवा नाही घातले तरी पण चालतं. तर आपण इथं ड्रायफ्रूट काजू आणि बदाम घालून घेतलेले आहेत. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि आपली जी वडी आहे ती तयार आहे. आता इथे आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही जी वडी आहे जे आपण ताट ग्रीस करून ठेवलेलं होतं त्यामध्ये घालून घेऊया. आणि इथून पुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट अशी करायची आहे, नाहीतर ही जी वडी आहे ती अशीच सेट होते. तर इथं आपण ताटामध्ये घालून घेतलेले आहे. आता हे जे मिश्रण आहे ते ताटामध्ये चांगल्या प्रकारे पसरून घेऊया आणि छान असं दाबून या ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. तर इथं आपण पसरून घेतलेलं आहे आणि आपल्याला लगेच याच्या वड्या ज्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत. एकदा जर सेट झालं तर वड्या व्यवस्थित पडणार नाहीत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकता. तर बघू शकता अतिशय परफेक्ट आपली वडी तयार झालेली आहे. याला सेट करायला ठेवण्याची सुद्धा गरज लागलेली नाही. तरी पण आपण याला दहा ते पंधरा मिनटं हे जे मिश्रण आहे ते थंड करण्यासाठी ठेवून देऊया. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आपलं जे मिश्रण आहे ते छान असं थंड झालेलं आहे. आता आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या काढून घेऊया. वड्या ताटातनं बाजूला काढायच्या अगोदर या प्रकारे आणखीन एकदा उलटण्यानं ह्या ज्या वड्या आहेत त्या पाडून घेऊया.
तर बघू शकता अतिशय परफेक्ट आपली वडी जी आहे ती तयार झालेली आहे. तर खूपच मोजक्या साहित्यामध्ये अतिशय साधी आणि सिंपल रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की कमेंटमध्ये लिहा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे अभिप्राय आहेत ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओके, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.